मोठ्या बाई अधोक्षजला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. अधोक्षज, अरे काय चालवलेस तू? त्या इंदूचा विचार डोक्यातून काढून टाक, तुला तिच्यापेक्षाही सुंदर मुलगी भेटेल. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई तू इंदूला माझ्या आयुष्यातून काढण्याचा विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक. त्यावर आता मोठ्या बाई चांगल्याच हतबल झालेल्या असतात. त्यांना आता लक्षात आलेलं असतं, काही केल्या अधोक्षज माझं ऐकणार नाही, कारण तो आता इंदूच्या प्रेमात जणू वेडाच झाला आहे. आता मात्र तरीही हे लग्न होऊ द्यायचं नाही असं मनाशी पक्क करून मोठ्या बाई थेट एका ठिकाणी निघून गेलेले असतात. आणि इकडे आपण पाहतोय इंदू आणि अधोक्षज बोलत असतात. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज काय झालंय, मोठ्या बाई काय म्हणत होत्या? त्यावर आता अधोक्षज एवढा भाबडा असतो की तो सगळं काही खरं खरं सांगून टाकतो. तो म्हणत असतो, इंदू, आई मला सांगत होती की इंदूचा विचार डोक्यातून काढून टाक, पण मी तिला स्पष्टपणे सांगितलं की मी इंदूवर खूप प्रेम करतो आणि तिच्याशिवाय मी इतर कोणाचा विचार देखील करू शकत नाही. त्यावर मात्र आता अधोक्षज ज्या पद्धतीने इंदूला सांगत असतो ते पाहून इंदूला अजूनच अधोक्षजवर प्रेम जडत असतं. ती स्वतःशी बोलत असते, किती किती भोळा आहे हा, किती निस्वार्थी आहे, त्याला कळतसुद्धा नाही आहे तो काय बोलतोय. आणि अशातच आता थेट इंदूच्या डोळ्यात आलेलं पाणी आणि तेवढ्यात अधोक्षज बोलत असतो, इंदू इंदू तू काळजी करू नकोस, मी तुझ्याशिवाय इतर कोणाचा विचार करूच शकत नाही. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, अधोक्षज मी रडत नाही आहे, हे आनंद अश्रू आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आनंद अश्रू पण का? त्यावर इंदू म्हणत असते, कारण एवढा चांगला जोडीदार मला भेटतोय त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, खरंच इंदू तुलाही मी आवडतो? त्यावर आता इंदू मान डोलावते आणि अशातच अधोक्षज खूप खुश झालेला असतो. अधोक्षजला आता आभाळ ठेंगणं वाटत असतं. तिकडे आपण पाहतोय मोठ्या बाई ज्या ठिकाणी आलेल्या असतात तिथे तो जनार्दन आणि जनार्दनची काही माणसं असतात. जनार्दनला पाहून मोठ्या बाई म्हणत असतात, काय तुम्हाला सांगितलेलं काम तुम्ही केलेलं नाहीये, असं जर हातावर हात ठेवून बसून राहिलात ना तर माझा मुलगा त्या इंदूशी कधी लग्न करून मोकळा होईल ना सांगता येत नाही. त्यावर आता जनार्दन म्हणत असतो, हे बघा मी सांगतोय ना, हे लग्न होऊच शकत नाही, कारण माझी माणसं त्या इंदूच्या मागावर आहेत. कधीही त्या इंदूला ते उचलतील आणि कुठेतरी बाहेर नेऊन मारून टाकतील.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर मला हवंय. आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना एक युक्ती सुचलेली असते आणि अशातच आता मोठ्या बाई थेट वाड्यात आलेल्या असतात आणि लगेचच आता तिथे काही लोकांना जमा करून थेट इंदूची बदनामी करू लागतात. आता चार चौघात मोठ्या बाई इंदूबद्दल काही बोलत आहे ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरते आणि त्यातच आता अधोक्षजला जेव्हा कळतं की आई इंदूबद्दल काही वाईट बोलत आहे, अधोक्षज तिथे येतो. तो बोलू लागतो, आई आई काय चाललंय हे? हे काय करतेस तू? तुला कळतंय का तू तुझ्या होणाऱ्या सुनेबद्दल गावकऱ्यांमध्ये असं वाईट संदेश का पसरवत आहेस? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला काय वाटतं अधोक्षज, तू बावट आहेस तर मीही आहे का? मी हिला माझी सून म्हणून कधीच घेणार नाही. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई दुपारी तर तू तयार होतीस, मग अचानकपणे तू असं नाही का म्हणतेस? काय झालंय काय? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुला तर काही अक्कलच नाहीये. अरे ही मुलगी, हिचं चाल चलन कसं आहे बघ आधी. अरे अख्ख्या गावात ही त्या गोपाळबरोबर अक्षरशः बाईकवर पाठीला पाठी लावून अक्षरशः मिठी मारून हिंडत होती. तू नाही पाहिलंस का? अख्ख्या गावाने पाहिलंय. आणि अशातच आता त्या गोपाळबरोबर कुठेही थांबून बसून गुलुगुलू बोलणं तूही पाहिलंस ना? मला सांग, त्या पप्याबरोबर अख्ख्या मुलांबरोबर फिरत असते ही. सांग जरा, अशा मुलीचं तुझ्याबरोबर लग्न कसं काय लावून देऊ मी? अखेर खानदानी आहे मी. त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई उगाचच इंदूला बदनाम करू नकोस. इंदू तशी नाही आहे जसं तू सगळ्यांसमोर मांडत आहेस. त्यावर आता तिथे आलेले व्यंकट महाराज म्हणत असतात, अहो बहिणी काय करताय तुम्ही हे? उगाचच चार चौघात इंदूची बदनामी करताय तुम्ही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आलात का तुम्ही? तुमचीच कमी होती इथे. अहो तुम्ही तर तिचे गुरु आहात ना, तिची बदनामी झालेली तुम्हाला कशी चालेल? कारण तिची बदनामी जर झाली तर आपसुकच तुमचीही बदनामी होईल आणि गुरुची बदनामी झाली म्हटल्यावर तुम्हाला तर वाईट वाटणारच. त्यावर आता व्यंकट महाराज म्हणत असतात, हे बघा वहिनी, तुम्ही जे काही बोलताय ना ते तुमचं तुम्हाला तरी पटतंय का? फक्त एवढंच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न इंदूबरोबर लावून देत नाहीये, कारण तुम्ही त्या प्रमिलाच्या फॅमिलीकडनं बक्कळ रक्कम हुंडा म्हणून स्वीकारली आहे. हे काय मला माहिती नाही आहे का? त्यावर मात्र मोठ्या बाईंची चांगलीच बोलती आता व्यंकट महाराजांनी चार चौघात जणू बंदच केलेली असते. त्यावर आता अधोक्षज बोलू लागतो, आई आई, हे काय ऐकतोय मी? प्रमालीच्या खानदानकडून तू बरीच मोठी रक्कम हुंडा म्हणून स्वीकारली आहेस. असं का करतेस तू? मला एकतर त्या प्रमिलाशी लग्न करायचं नाहीये. तू आत्ताच्या आत्ता हुंडा म्हणून घेतलेली रक्कम परत कर. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, वेड लागले का तुला? एवढी घसघशीत रक्कम घेतली आहे ना मी, उभ्या आयुष्यातही आपण कमावू शकत नाही. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, हो का? पण इंदूसारखी जोडीदार मला उभ्या आयुष्यात भेटणार नाही जर मी प्रमिलाशी लग्न केलं तर. मला पैसा नकोय आई, मला इंदूसारखी निस्वार्थ प्रेम करणारी बायको हवी आहे. मी तिच्याबरोबर चटणी भाकरी खाऊन सुद्धा सुखी राहीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता तिथे आलेल्या इंदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंना आता गावातले लोक म्हणत असतात, काय हो मोठ्या बाई, काय चाललंय काय तुमचं? पैशाची हवा लालसेपोटी तुम्ही अक्षरशः एकदम खालच्या थराला जात आहात. हे वागणं कितपत योग्य आहे? त्यावर मोठ्या बाई आता थेट ओरडू लागतात, माझ्याशी बोलताय जरा विचार करून बोला. मोठ्या बाई म्हणतात मला, एकेकाला धड रस्त्यावर नाही काढून टाकलं ना तर नावाची मोठ्या बाई नाही मी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता काही गुंड आलेले असतात, ते इंदूला किडनॅप करण्याचा प्रयत्न करत असतात. आता नक्कीच हे गुंड त्या जनार्दनने पाठवले असतील. आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेला अधोक्षज थेट त्या गुंडांना भिडतो आणि दे दनादन दे दनादन तुडवू लागतो. हे दृश्य पाहून आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या भानगडीमध्ये माझ्या मुलाला काय होता कामा नये. आणि अशातच आता आपण पाहतोय शेवटी इंदूनेही जवळचा दांडका उचललेला असतो आणि थेट अधोक्षजची साथ देत त्या गुंडांना चांगलंच धुवून काढलेलं असतं, तोडून काढलेलं असतं. अधोक्षज आणि इंदूने मिळून त्या गुंडांना तिथून पिटाळून लावलेलं असतं. आणि त्यानंतर गावातल्या सगळ्या लोकांनी आता या दोघांच्याबद्दल टाळ्या वाजवलेल्या असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता गावातले लोक म्हणत असतात, खरंच जोडी असावी तर तुमच्यासारखी, खरंच तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, आई आलं ना तुझ्या लक्षात, इंदू माझ्यासाठी कशी परफेक्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे येत्या काळामध्ये अधोक्षजचं लग्न तर नक्की इंदूशी होत आहे, पण खरंच हा गोपाळवर अन्याय आहे का? का इंदूशी लग्न गोपाळचं न झाल्यामुळे इंदूचं येत्या काळामध्ये नक्कीच भलं होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.